अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने शिरूर अनंतपाळ तालुका बंदची दिली हाक. शिरूर अनंतपाळ तालुका बंदची हाक महाविकास आघाडीकडून तहसीलदारांना दिले निवेदन.
अत्याचार झाला, त्या अत्याचाराच्या विरोधात महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीच्या वतीनं देण्यात आलेली असून त्या अनुषंगाने दिनांक चोवीस तारखेला शिरूर अनंतपाळ शहरातील व तालुक्यातील सर्व बाजारपेठा बंद ठेवून या घटनेचा तीव्र निषेध करण्याचं महाविकास आघाडीच्या वतीनं आपल्याला निवेदन देत आहोत.
बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या विरोधात महाराष्ट्र बंद पुकारला असून त्या पार्श्वभूमीवर दिनांक चोवीस तारीख शिरूर अनंतपाळ तालुक्यातील सर्व बाजारपेठ बंद ठेवून निषेध व्यक्त केला जाणार आहे. या बाबतीत महाविकास आघाडीच्या वतीने तहसीलदार
आपण आपल्या स्तरावरून माननीय पोलीस निरीक्षक यांना कळवून आम्हाला सहकार्य करावे एवढी महाविकास आघाडीच्या वतीनं विनंती.
यांना निवेदन देऊन कळवले आहे. यावेळी नायब तहसीलदार तानाजी यादव यांना निवेदन देताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सचिव महादेव आवाळे, शिवसेनेचे तालुका प्रमुख भागवत वंगे, काँग्रेस पक्षाचे
ज्या नराधमाने हे कृत्य केलेलं आहे त्याला कठोरात कठोर आणि लवकरात लवकर कारवाई व त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला सजा द्यावी असे आमचं महाविकास आघाडीच्या वतीनं आपणास निवेदन.
ठीक आहे, आपल्या भावना माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत शासनास कळवू, तसेच पोलीस स्टेशनला तात्काळ
नेते संजय बिराजदार, बाळासाहेब पाटील, जनार्दन पाटील, रमेश सोनवणे, आनंदवाडीचे उपसरपंच व्यंकट कल्ले आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
बंद दिवशी आमचं निवेदन स्वीकारण्यासाठी आपण किंवा आपल्या स्तरावर आपला प्रतिनिधी बसवेश्वर चौक येथे पाठवावी विनंती.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब पक्षांचे प्रदेश सचिव महादेव आवाळे यांनी या बंद बाबतीत तालुक्यातील सर्व जनतेला आवाहन केलेले आहे.
अल्पवयीन मुलीवर जो अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या निषेधार्थ आरोपीवर कठोरात कठोर आणि लवकरात लवकर कारवाई करावी व प्रशासनाला, पोलीस गृह खात्याला जाग यावी महाराष्ट्रातल्या या उद्देशाने महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदची हाक दिलेली असून त्याच पार्श्वभूमीवर दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी शिरूर अनंतपाळ शहरातील व तालुक्यातील बाजारपेठा बंद करून या घटनेचा तीव्र निषेध महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात येणार आहे.
यावेळी त्यांनी दिलेली प्रतिक्रिया.
मी शिरूर अनंतपाळ शहरातील व तालुक्यातील सर्व जनतेला, नागरिकांना, महिलांना खास करून विनंती करतो की या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने दिनांक चोवीस तारखेला महात्मा बसवेश्वर चौक शिरूर अनंतपाळ येथे उपस्थित राहावे असं महाविकास आघाडीच्या वतीनं सर्व शिरूर अनंतपाळ तालुक्यातील जनतेला मी आवाहन करतो. आणि हा बंद कडकडीतरित्या पाळण्यासाठी व्यापारी असोसिएशन असेल, तहसीलदार साहेब असतील, पोलीस प्रशासन असेल यांनाही विनंती करतो की आपण आम्हाला महाविकास आघाडीला सहकार्य करावे. धन्यवाद.